ह्या प्रवृत्तीला म्हटलं जातं स्थितिशीलता, जडत्व किंवा इनर्शिया. श्रीमद भगवद्गीता या एका ग्रंथामध्ये संपूर्ण सनातन धर्मामधल्या तत्वज्ञानाचं, गहन अशा ज्ञानाचं सार सामावलेलं आहे. पृथ्वीतलावरती जिथे जिथे ज्योतिर्लिंग आहे, शिवलिंग आहे, ते ऊर्जेचे अखंड स्रोत आहेत आणि ते पृथ्वीतलावरती भक्कमपणे स्थित आहेत आणि अत्यंत स्थिर राहून ते आपल्या सर्व भक्तांना एक प्रकारचा भक्कम असा आधार, आध्यात्मिक आधार, मानसिक सामर्थ्य आणि प्रचंड ऊर्जा प्रदान करत आहेत. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला सेहेचाळीसाव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम जोडले गेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे विस्तार स्थावर स्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे विस्तारः. विस्तारः या नामाचा जो पहिला अर्थ आहे तो श्रीमद भगवद्गीतेच्या अनुषंगानं आपल्याला विचारात घ्यावा लागेल. श्रीमद भगवद्गीता या एका ग्रंथामध्ये संपूर्ण सनातन धर्मामधल्या तत्वज्ञानाचं, गहन अशा ज्ञानाचं सार सामावलेलं आहे आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये या ज्ञानाचा विस्तार एकूण अठरा अध्यायांमध्ये आणि सातशे श्लोकांमध्ये झालेला आपल्याला दिसतो. अशा पद्धतीनं सनातन धर्मामधल्या गहन अशा ज्ञानाच्या सारांशाचा विस्तार अठरा अध्याय आणि सातशे श्लोकांमध्ये करणारे जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना इथं विस्तारः या नामानं संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंचं जे परमात्मा स्वरूप आहे त्या स्वरूपापासून या संपूर्ण विश्वाची निर्मिती झालेली आहे. आपण हे आतापर्यंत अनेकदा पाहिलेलं आहे. या संपूर्ण विश्वाचा जो विस्तार चहूबाजूंनी झालेला आपल्याला खगोलशास्त्रामध्ये दिसतो त्या संपूर्ण विस्ताराचं कारण जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं विस्तारः या नामानं संबोधित केलेलं आहे. स्वर्ग मृत्यू म्हणजे पृथ्वीलोक आणि पाताळ या तीनही लोकांमध्ये या विश्वाचा विस्तार करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना लोकांचा विस्तार करणारे या अर्थाच्या अनुषंगानं इथं विस्तारहा या नावानं संबोधित केलेलं आहे. श्रीमद भगवद्गीता या पवित्र ग्रंथाच्या दहाव्या अध्यायामधल्या एकोणविसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणजे पार्थाला असं सांगत आहेत, हंत ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्यंतो विस्तरस्य मे. हंत म्हणजे होय, ठीक आहे, मी आपल्या दिव्य विभूती तुला प्रधानतेने म्हणजे संक्षेपाने सांगेन, कारण हे कुरुश्रेष्ठा, हे पार्था, माझ्या विभूतींचा विस्तार अनंत आहे, त्या विस्ताराचा कुठलाही अंत नाही, असं भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये पार्थाला म्हणजे अर्जुनाला सांगत आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप अनंत आहे, अमर्याद आहे, त्यांचा अंत आणि पार आपल्याला लागणं, आपल्या बुद्धीला लागणं शक्य नाही, असा भाव या श्लोकामध्ये आहे. अशा पद्धतीने पवित्र पूजनीय अशा स्वरूपांचा अगणित विस्तार ज्या एका भगवान श्रीहरी विष्णूंपासून झालेला आहे, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विस्तारहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे स्थावरहा. स्थावरहा या शब्दाचा अर्थ होतो स्थितिशील. प्रामुख्यानं आपल्या पृथ्वीतलावरती जे जे काही पहाड आहेत, जे जे मोठे मोठे पर्वत आहेत, त्यांना स्थावरहा असं संबोधित केलं जातं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात, स्थावराणाम हिमालयः अस्मि. संपूर्ण पृथ्वीतलावरती जे स्थितिशील पर्वत आहे त्या सर्व पर्वतांमध्ये पर्वतराज हिमालय मी स्वतः आहे असं भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगतात. पर्वत आपल्याला एका जागी स्थिर दिसतात, परंतु वास्तवामध्ये तसं नाही. आपण हिमालयाचंच उदाहरण इथं विचारात घेऊया. हिमालय पर्वत जरी आपल्या दृष्टीला स्थिर दिसत असला, भासत असला, तरी देखील संपूर्ण हिमालय पर्वत पृथ्वीच्या ज्या पृष्ठभागावरती आहे त्या संपूर्ण पृष्ठभागाचं स्थलांतरण हे उत्तर दिशेकडे होत आहे असं वैज्ञानिक सांगतात. अशा पद्धतीने वरकरणी स्थितिशील भासणाऱ्या पृथ्वीतलावरच्या प्रचंड पहाडांना, पर्वतांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं स्थावरहा असं संबोधित केलं जातं. त्याचप्रमाणे न हलणारी अशा स्वरूपाची जी मनुष्य मात्राची संपत्ती असते तिला देखील स्थावर संपत्ती म्हटलं जातं आणि ही स्थावर संपत्ती ही भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानली जाते. कारण संपत्ती म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी माता आणि लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची अर्धांगिनी आहे. अशा पद्धतीने स्थावर संपत्ती स्वरूपामध्ये पृथ्वीतलावरती विद्यमान असलेले भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे स्थावरहा.
या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे स्थाणुः. स्थाणुः म्हणजे स्थिर. स्थाणुः या शब्दाचा एक अर्थ होतो खुंटी किंवा भिंतीमध्ये ठोकलेला खिळा. जमिनीमध्ये असलेली खुंटी किंवा पाचर आणि भिंतीमध्ये ठोकलेला खिळा हा एका जागी स्थिर असतो. त्याचप्रमाणे या संपूर्ण पृथ्वीच्या पृष्ठभागावरती विविध प्रकारच्या ज्योतिर्लिंगांच्या स्वरूपामध्ये जे भगवान शिवशंकर महादेव विद्यमान आहेत त्यांना स्थाणुः असं संबोधित केलं जातं. पृथ्वीतलावरती जिथे जिथे ज्योतिर्लिंग आहे, शिवलिंग आहे, ते ऊर्जेचे अखंड स्रोत आहेत आणि ते पृथ्वीतलावरती भक्कमपणे स्थित आहेत आणि अत्यंत स्थिर राहून ते आपल्या सर्व भक्तांना एक प्रकारचा भक्कम असा आधार, आध्यात्मिक आधार, मानसिक सामर्थ्य आणि प्रचंड ऊर्जा प्रदान करत आहेत. ज्योतिर्लिंग, आत्मलिंग, शिवलिंग या स्वरूपामध्ये पृथ्वीतलावरती असलेल्या आणि अभिषेकाचा भक्तीचा सोपा मार्ग आपल्या भक्तांना उपलब्ध करून देणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या शिवशंकर महादेव या स्वरूपाला इथं स्थाणुः या नामानं संबोधित केलेलं आहे. स्थाणुः या नामाचा संबंध इनर्शिया म्हणजे स्थितिशीलता या गुणाशी आहे. त्याकरता आपण न्यूटनच्या पहिल्या नियमाचा म्हणजे न्यूटन्स फर्स्ट लॉ त्याचा आधार घेऊया. न्यूटनचा पहिला नियम म्हणजे Newton's first law of motion असं सांगतो, an object remains in a state of rest or in a state of motion unless it is acted upon by an external force. याचा अर्थ असा, जेव्हा एखादी वस्तू स्थिर असते किंवा जेव्हा एखादी वस्तू गतिमान असते तेव्हा ती त्याच अवस्थेमध्ये राहते जोपर्यंत तिच्यावरती एखादं बाह्य बळ, एक्सटर्नल फोर्स काम करत नाही. ह्या प्रवृत्तीला म्हटलं जातं स्थितिशीलता, जडत्व किंवा इनर्शिया. संपूर्ण विश्वामधल्या प्रत्येक वस्तूमध्ये निसर्गतःच असलेला गुण आहे, प्रवृत्ती आहे, त्या इनर्शियाला, त्या जडत्वाला, त्या स्थितिशीलतेला स्थाणुः असं संबोधित केलं जातं. कारण हा जो गुण आहे तोच भगवान श्रीहरी विष्णूंचा एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं स्थाणुः हे नाम या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं आपल्याला दिसतं. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे प्रमाणम. प्रमाणम या नामाचा अर्थ असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू हे ज्ञान स्वरूप आहे, म्हणजेच संवित स्वरूप आहे आणि त्यामुळे त्यांना प्रमाण असं म्हटलं जातं. प्रमाण ही एखाद्या गोष्टीचं यथार्थपणे ज्ञान प्राप्त करण्याची पद्धती आहे, उपाय आहे. आणि या उपायाचे म्हणजे प्रमाणाचे प्रामुख्यानं तीन प्रकार होतात आणि ते तीन प्रकार याप्रमाणे आहेत. त्यापैकी पहिला प्रकार आहे नैयायिकांचं प्रमाण. ह्या प्रकाराचे आणखी चार प्रकार आहेत आणि ते प्रकार असे आहेत: प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, उपमान प्रमाण आणि शब्द प्रमाण.
प्रमाणांचा दुसरा प्रकार आहे वेदांतिक किंवा मीमांसक प्रमाण आणि ह्या प्रमाणाचे दोन प्रकार आहेत आणि ते आहेत अनुपलब्धी प्रमाण आणि अर्थापत्ती प्रमाण. आणि प्रमाणांचा तिसरा प्रकार आहे सांख्य प्रमाण आणि सांख्य प्रमाणाचे तीन प्रकार आहेत, प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण आणि शब्द प्रमाण. एखाद्या गोष्टीचं, एखाद्या सिद्धांताचं ज्ञान यथार्थपणे प्राप्त करून घेण्याची पद्धती म्हणजे प्रमाणम. ही पद्धती हेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. त्यामुळे ह्या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना या श्लोकामध्ये प्रमाणम या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे बीजम अव्ययम, म्हणजे नष्ट न होणारं, खर्च न होणारं, व्यय न होणारं असं बीज. बीज म्हणजे बी. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ह्या श्लोकाचा संदर्भ हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या विश्वाच्या निर्मितीच्या पूर्वीच्या परमात्मा या स्वरूपाशी आहे. भगवान श्रीहरी विष्णू विश्वाच्या निर्मितीच्या पूर्वी निर्गुण निराकार अशा अवस्थेमध्ये असतात, ज्या अवस्थेला शून्य असं संबोधित केलं जातं आणि या शून्यालाच विश्वाचं बीज असं म्हटलं जातं, कारण या शून्यामध्ये, या बीजामध्ये अफाट सामर्थ्य सामावलेलं आहे. संपूर्ण विश्वाचा, संपूर्ण ब्रह्मांडाचा आराखडाच या बीजामध्ये सामावलेला आहे. ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाचं संपूर्णपणे सार, एखाद्या वृक्षाचा संपूर्णपणे आराखडा त्या वृक्षाच्या बी मध्ये सामावलेला असतो, त्यामुळे जमिनीत पेरलेल्या बी मधून जे रोप उगवतं त्या रोपाचा त्याच पद्धतीचा वृक्ष भविष्यामध्ये तयार होत असतो. त्याचप्रमाणे या विश्वाच्या, ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचं सार आणि उत्पत्तीचा नकाशा, उत्पत्तीची जणू काही ब्लू प्रिंटच या भगवंताच्या बीज स्वरूपामध्ये सामावलेली आहे. हे स्वरूप आहे, हे जे बीज स्वरूप आहे ते परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचं अव्यक्त असं स्वरूप आहे, ज्याला शून्य असं संबोधित केलं जातं. या स्वरूपाला उद्देशून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांनी भावार्थ दीपिका म्हणजे श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या सुरुवातीच्या श्लोकांमध्ये असं म्हटलेलं आहे, अकार चरणयुगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही एकवटले, तेथे शब्द ब्रह्म कवळले, ते मिया गुरुकृपा नमिले आदि बीज. असं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली या श्लोकांमध्ये या भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा श्री गणेश बीज स्वरूपाला उद्देशून म्हणत आहेत.
विश्वाच्या निर्मितीचं अव्यक्त स्वरूपातलं कधीही क्षय न होणारं, व्यय न होणारं असं कारण असलेलं जे विश्वाचं बीज आहे, शून्य आहे, आदी कारण आहे, त्याला उद्देशून इथं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून इथं बीजम अव्ययम हे नाम आलेलं आपल्याला दिसतं. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अर्थः. अर्थः या नामाचा या श्लोकामध्ये अर्थ असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार, प्रामुख्यानं परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी हे सर्व अवतार आणि स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंचं विश्वनिर्माता शेषशाही भगवान हे स्वरूप हे सुखमय आहे, सुखप्रदायक आहे. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार हे पृथ्वीतलावरती अनेकांचे आराध्य दैवत आहेत. या अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं अर्थः या नावानं संबोधित केलेलं आहे. अर्थः या नामाचा दुसरा अर्थ संपत्ती असा देखील होतो आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी यांच्यामध्ये कुठलाही भेद नाही. लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची अर्धांगिनी आहे. त्यामुळे या पृथ्वीतलावरती जी जी काही संपत्ती, धन विद्यमान आहे ते सर्व भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. अशा अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अर्थः या नावानं संबोधित केलेलं आहे. अर्थः या नामाचा तिसरा अर्थ आहे संकल्प, ज्या अर्थाचा विचार आपण ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये केलेला आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा श्लोक अद्याप पाहिलेला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या श्लोकाच्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनर्थः आणि अनर्थः या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. अनर्थः या नामाचा पहिला अर्थ आहे भगवान श्रीहरी विष्णू यांना पूर्ण काम असं संबोधलं जातं. याचं कारण त्यांना या पृथ्वीतलावरती नव्याने साध्य करण्यासारखं आणि नव्याने सिद्ध करण्यासारखं असं काहीही उरलेलं नाही. त्यांच्याकडे कुठलंही प्रयोजन नाही, कारण त्यांच्याकडे सर्व काही विद्यमान आहे. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामधल्या बावीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकामध्ये असं सांगत आहे, नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यम वर्त एवच कर्मणि. अर्थात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं सांगत आहे की हे अर्जुना, हे पार्था, मला या संपूर्ण पृथ्वीतलावरती कुठलंही प्रयोजन शेष राहिलेलं नाही, कारण माझ्याकडे सर्व काही आधीच आहे. परंतु तरी देखील या पृथ्वीतलावरती माझ्या अवतार कार्यामधली विहित कर्म मी करतच आहे. पूर्ण काम असल्यामुळे संपूर्ण पृथ्वीतलावरती कुठलंही प्रयोजन न उरलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं अनर्थः या नामानं संबोधित केलेलं आहे.
अनर्थः या नामाचा जो दुसरा अर्थ आहे तो नास्तिकतावादाच्या अनुषंगानं आहे, ज्याला लोकायतिकवाद असं देखील म्हटलं जातं. या वादामध्ये, या दर्शनामध्ये असं सांगितलेलं आहे, यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. याचा अर्थ असा की जोपर्यंत आपलं हे जीवन आहे तोपर्यंत सुखानं जगावं, कर्ज काढावं, प्रसंगी कर्ज काढावं आणि तूप प्यावं म्हणजे चंगळ करावी. जेव्हा या देहाचं मृत्यूपश्चात दहन होईल त्यानंतर हा देह आपल्याला पुन्हा कुठून प्राप्त होणार? अशा पद्धतीचं तत्वज्ञान सांगणारा हा सिद्धांत आहे आणि या सिद्धांताला नास्तिकतावाद असं म्हटलं जातं. या सिद्धांताचे प्रणेते प्रामुख्यानं चार्वाक होते आणि बृहस्पतींनी देखील या सिद्धांताचं प्रतिपादन केलं आहे असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या श्लोकामध्ये सांगितलेला जो नास्तिकतावाद आहे त्याला लोकायतिकवाद असं म्हटलं जातं आणि हा सिद्धांत पाळणारे जे लोक आहेत, जे नास्तिक आहेत, त्यांना लोकायत, लोकायतिक असं संबोधित केलं जातं. याचं कारण असं आहे की हा जो सिद्धांत आहे तो ईश्वराला मानत नाही आणि तो पुनर्जन्माला देखील मानत नाही, तो या जन्मावरती विश्वास ठेवतो. अशा पद्धतीचं जे तत्वज्ञान आहे त्याला अनर्थः असं संबोधित केलं जातं. वेदांच्या व्यतिरिक्त जी काही तत्वज्ञान आहेत, जी काही दर्शन आहेत, ती एकूण सहा आहेत आणि ती दर्शन, ती तत्वज्ञान याप्रमाणे आहेत. चार्वाक, माध्यमिक, योगाचार, सौत्रांतिक, वैभाषिक आणि आर्हत. त्यापैकी जो चार्वाक सिद्धांत आहे त्याचं प्रतिपादन करणारे जे बृहस्पती होते ते एकूण सात होते, ज्यांनी पृथ्वीतलावरती अधर्मी असुरांना भ्रमित करण्याकरता अवतार धारण केलेला होता असं मानलं जातं. त्या बृहस्पतींची नावं याप्रमाणे होती: लौक्य बृहस्पती, अंगीरस बृहस्पती, देवगुरु बृहस्पती, अर्थशास्त्र प्रवर्तक बृहस्पती, कामसूत्र प्रवर्तक बृहस्पती, वेद विनिंदक बृहस्पती आणि तार्किक बृहस्पती. पद्मपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की असुरांना भ्रमित करण्याकरता बृहस्पतींचा अवतार पृथ्वीतलावरती झाला, जे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप होतं आणि त्यांनी वेदांच्या विरुद्ध अशा मताचं प्रतिपादन केलं. भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या शरीरापासून मायामोह स्वरूपामध्ये एका पुरुषाची उत्पत्ती केली, ज्यानं नर्मदेच्या तटावरती दिगंबर स्वरूपामध्ये तप करत असताना अधर्मी असुरांना भ्रमित करण्याकरता या तत्वज्ञानाचा उपदेश केला होता. लिंग पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की त्रिपुरासुरांचा विध्वंस करण्याकरता, त्या त्रिपुरासुरांना भ्रमित करण्याकरता शंकरांच्या प्रेरणेनं एका दिगंबर मुनीची उत्पत्ती झाली आणि त्या मुनीने देखील या असुरांना अशा पद्धतीच्या तत्वज्ञानाचा उपदेश केलेला आपल्याला दिसतो.
ही जी उदाहरणं आहेत ती असुरांना भ्रमित करण्याकरता, अधर्मी असुरांना भ्रमित करण्याकरता भगवान श्रीहरी विष्णूंनी अनर्थतावादाचं प्रतिपादन करणारे जे अवतार पृथ्वीतलावरती धारण केले त्या अवतारांच्या अनुषंगानं आहे. परंतु अशा पद्धतीचं एक उदाहरण आपल्याला श्रीमद वाल्मिकी रामायणामध्ये देखील दिसतं. श्रीमद वाल्मिकी रामायणामध्ये अयोध्याकांडामध्ये महर्षी जाबाली नावाचे ऋषी प्रभू श्रीरामांना भेटले होते. महर्षी जाबालींनी प्रभू श्रीरामांना असा उपदेश केला की आपण वनवासाचा त्याग करा आणि अयोध्येमध्ये परत जाऊन आपल्या राज्याचा यथेच्छ उपभोग घ्या. परंतु प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते, स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार होते आणि त्यामुळे ते अशा उपदेशाने भ्रमित होणारे नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्या संकल्पापासून आपल्या स्वतःला ढळू दिलं नाही. त्यांनी वनवासामधलं आपलं कार्य व्यवस्थितपणे पार पाडलं. अशा पद्धतीचा भ्रमित करणारा मायामोह स्वरूपामधला सिद्धांत म्हणजे अनर्थतावाद. आणि हा अनर्थतावाद आहे तो अशा पद्धतीनं भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अनर्थः या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाकोशः. अन्न, प्राण, मन, विज्ञान आणि आनंद अशा पद्धतीच्या पाच कोशांमध्ये आपला जीवात्मा वेष्टिलेला असतो असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने पाच कोशांमध्ये वेष्टिलेले जे जीवात्मा स्वरूपामधले परमात्मा भगवान श्री विष्णू आहेत त्यांना इथं महान असा कोश म्हणजे महाकोशः या नामानं संबोधित केलेला आहे. महाकोशः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो कुठल्याही राज्याच्या षडंग बलाच्या अनुषंगानं आहे. कुठल्याही राज्यव्यवस्थेमध्ये एकूण सहा प्रकारची बल म्हणजे शक्तिस्थानं असतात असं म्हटलं जातं आणि ही शक्तिस्थानं याप्रमाणे आहेत. मंत्र म्हणजे मंत्रणा देणारे मंत्री, मंत्रिमंडळ. कोश म्हणजे ट्रेजर म्हणजे खजिना, राज्याचा खजिना. तिसरं शक्तिस्थान आहे दुर्ग म्हणजे किल्ला. चौथं शक्तिस्थान आहे सेना, राज्याचं सैन्य. पाचवं शक्तिस्थान आहे राज्यामधली प्रजा जी राजाला सहाय्यभूत होते. आणि सहावं शक्तिस्थान आहे चार म्हणजे गुप्तहेर यंत्रणा. कोणत्याही कालखंडामधल्या राज्यव्यवस्थेचा आपण जर विचार केला तर खजिन्याचं महत्व अनन्यसाधारण आहे आणि हा खजिना म्हणजे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप मानला गेलेला आहे, ज्याला महान असा कोश म्हटलं जातं. या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्री हरी विष्णूंना इथं महाकोशः या नावानं संबोधित केलेलं आहे.
या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाभोगः. आत्मनि एव आत्मना तुष्टः महाभोगः स उच्यते. भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्या क्षीरसागरामध्ये शेषशय्येवरती पहुडलेले असतात आणि ते परमानंद अवस्थेमध्ये समाधीमग्न असतात. या आनंद अवस्थेमधला भगवान श्रीहरी विष्णूंचा जो आनंद आहे तो त्यांच्याच अधीन आहे, तो इतर कोणावरती अवलंबून नाही. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना महान अशा आनंदामध्ये असलेले भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे महाभोगः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. स्वाधीन अशा आनंदाचा नित्य अनुभव करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांच्या स्वरूपाचं ज्ञान, त्यांचं स्मरण, त्यांचं चिंतन, त्यांची भक्ती, त्यांचं नामस्मरण हे त्यांच्या भक्तांकरता देखील तितकाच आनंद प्रदान करणार असतं, तितकंच सुख म्हणजे भोग, महान असा भोग प्रदान करणार असतं. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं महाभोगः या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाधनः. नामस्मरण, ध्यान, चिंतन अशा स्वरूपाच्या भक्तीमधली जी भक्ताची भक्ती नावाची संपत्ती असते ती खरी संपत्ती असते, कारण ती चिरंतन टिकणारी असते आणि अधिकाधिक वाढत जाणारी असते. त्यामुळे अशा पद्धतीच्या भक्ती नावाच्या संपत्तीला महान असं धन अशा पद्धतीनं संबोधित केलं जातं आणि ही भक्ती हे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा पद्धतीचं महान धन या पृथ्वी तलावरती आपल्या सर्व भक्तांना भक्ती स्वरूपामध्ये प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं महाधनः या नावानं संबोधित केलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.